सर्व मान्यवर, सर्व प्रतिष्ठित नागरिक, सर्व शासकीय कर्मचारी, सर्वांना नेरळ ग्रामपंचायतचा ग्रामपंचायत अधिकारी म्हणून सर्वांना मी आज या ठिकाणी आपण उपस्थित राहिलात त्याबद्दल सर्वांना मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Hello hello hello. Parade विश्राम, परेड सावधान. नमस्कार. आज पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस स्वतंत्र भारताचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन आपण आज साजरा करत आहोत. हा दिवस केवळ स्वातंत्र्याचा उत्सव नाही, तर देशासाठी बलिदान देणाऱ्यांची आठवण देखील आहे. हा दिवस आपल्याला अभिमान देतो आणि हे स्वातंत्र्य येणाऱ्या पिढ्यांसाठी जपले पाहिजे. हे ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न होत आहे. या ठिकाणी इथे उपस्थित नेरळ ग्रामपंचायतीचे प्रशासक, ग्रामपंचायत अधिकारी, गावचे पोलीस पाटील, नेरळ पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी, मंडळ अधिकारी, ग्रामपंचायत महसूल अधिकाऱ्यातील महसूल अधिकारी कार्यालयातील सर्व कर्मचारी, उपस्थित मान्यवर अधिकारी, पदाधिकारी, सर्व माजी सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, सदस्या, सभापती, उपसभापती, पंचायत समितीचे सदस्य व सदस्या, जिल्हा परिषदेचे सदस्य व सदस्या, माजी सैनिक, पत्रकार मित्र, ज्येष्ठ नागरिक, व्यापारी फेडरेशनचे सदस्य, प्रतिष्ठित नागरिक, सर्व शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक वर्ग, सर्व अंगणवाडी ताई, मदतनीस, ग्रामपंचायत कर्मचारी, नेरळ परिसरातील तमाम देशप्रेमी नागरिक, बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आणि या स्वातंत्र्य दिनाच्या आपल्याला लाख लाख शुभेच्छा. आज या प्रांगणातील ध्वजारोहण नेरळ ग्रामपंचायतीचे अधिकारी सन्मान्य श्री अरुण कारले साहेब यांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे. मी तशी त्यांना विनंती करतो आणि आजच्या कार्यक्रमाची सुरुवात करतो. लीडर आगे बढ़.
परेड राष्ट्रध्वज को सम्मान देंगे. राष्ट्र सलूट, सलामी शस्त्र.
एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
हाथ नीचे.
परेड बाजू शस्त्र. निरेले बाजू के.
एक साथ ध्वजगीत शुरू करेंगे, शुरू कर.
विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने. मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, शान नहीं सकी जाने पार, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखला, तब में प्रणा पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे. विजयी विश्व तिरंगा प्यारा.
एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती ना तुझी मुळीही, गडगडणाऱ्या नभा, आसमानाच्या सुरतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निद्राच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचे ही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
एक साथ ध्वज प्रतिज्ञा के लिए हाथ आगे.
राष्ट्रध्वजाशी
व तो ज्याचे प्रतीक आहे
जो ध्वजाचे प्रतीक आहे त्या सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही प्रजासत्ताकाशी एकनिष्ठ राहील.
त्या सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही प्रजासत्ताकाशी एकनिष्ठ राहील. जय हिंद. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे.
जय जय मातरम मातरम.
स्वातंत्र्य दिनाचा, स्वातंत्र्य दिनाचा.
विजय असो, विजय असो.
आज या प्रांगणामध्ये जो ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झाला यासाठी इथे उपस्थित सर्वांचं मी मनपूर्वक आभार मानतो. आपण अत्यंत उत्साहानं, आनंदानं आणि वेळेवर सर्वजण इथे उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवली आणि खरंच आपण सर्व भारतीय नागरिक देशप्रेमासाठी किती जागरूक आहोत हे सर्वांनी आपण दाखवून दिलं. त्यानिमित्त आज इथे उपस्थित नेरळ ग्रामपंचायतीचे प्रशासक, नेरळ ग्रामपंचायत अधिकारी, गावचे पोलीस पाटील, नेरळ पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी, मंडळ अधिकारी नेरळ, ग्राम महसूल अधिकारी कार्यालयातील सर्व कर्मचारी वर्ग, उपस्थित मान्यवर अधिकारी, पदाधिकारी, सर्व माजी सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य सदस्या, सभापती, उपसभापती, पंचायत समितीचे सदस्य व सदस्या, जिल्हा परिषदेचे सदस्य व सदस्या, माजी सैनिक, पत्रकार मित्र, ज्येष्ठ नागरिक, व्यापारी फेडरेशनचे सदस्य, प्रतिष्ठित नागरिक, सर्व शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक वर्ग, सर्व अंगणवाडी ताई, मदतनीस, ग्रामपंचायत आजच्या कार्यक्रमाला आपण उपस्थित राहिल्याबद्दल लाख लाख धन्यवाद देतो. पुनश्च आजच्या दिवसाच्या शुभेच्छा देतो आणि या प्रांगणातला कार्यक्रम संपलाय असं मी प्रशासनाच्या वतीने जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. कोण आहे?